अहो मामी, तुमची पोरगी लय सुंदर ओ मामी, पोरगी लय. याच्या मामीची पोरगी बघायला गेलो, पोरगी म्हणजे की नाही हसली म्हणजे दिसली होती. लगीन असते करणार काय मामीला म्हणजे नुसता गोंडा घोळालता. मामी पोरगी, मामी म्हणली काळ तोंड्या भाड्या म्हणली जर माझ्या पोरगीच्या जवळ बिवळ कुठे दिसलास चिपलीनं तोंड पुढील म्हणली तुझं लांब माझ्या माझ्या पोरगीपासून. आ तिला म्हणली कुठेतरी की हिरीत ढकलून देणार खरं तुला देणार नाही. हे म्हणजे तोंड करे आता खारकी झालं रे. याला म्हणलं म्हण की आता मामी तुमची पोरगी लय सुंदर आहे. मला आईचा म्हणला मामीच्या वाट लावली म्हणला माझी, देतो देतो म्हणले आणि आता दिना झाल्या. जवळजवळ तीन वर्ष थांबले, तीन वर्ष. याला मामीनं बरोबर कुली लाव बस म्हणले आता वाजवी दोन्ही हाताने. अहो मामी, मामीनं लावली. <laughs>